घोडेगाव येथे रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी झाली. गेले 2 वर्ष देशावर कोरोनाचे सावट असल्याने सगळीकडे रमजान ईद ही साध्या पद्धतीने साजरी झाली. यंदाच्या वर्षी मात्र रमजान ईद देशभरात ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी झाली आहे. आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथे ईदगाह मैदानावर एकत्रितरित्या मुस्लिम बांधवांनी नमाज पठण करीत गळा भेट घेऊन एकामेकांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. संपूर्ण महिनाभर रोजा धरल्यानंतर मुस्लिम बांधव ईद उल फित्र म्हणजे रमजान ईदची वाट पाहत असतात. सायंकाळी चंद्रदर्शन झाल्यावर दुसऱ्या दिवशी ईद सर्वत्र साजरी केली जाते. मौलाना नदीम अझहरी यांच्या मार्गदर्शनाखाली सामूहिक नमाज पठण करीत रमजान ईद घोडेगाव येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते. याप्रसंगी घोडेगावचे दबंग सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली घोडेगाव पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. घोडेगाव पोलिसांनी देखील ईदच्या शुभेच्छा दिल्या. नमाज पठण झाल्यानंतर मुस्लिम बांधवांनी हजरत सय्यद अहमद वाली चिस्ती दर्गाला प्रार्थना केली. त्यानंतर मुस्लिम बांधवांच्या घरात शिरकुर्मा पार्ट्या पाहुण्यांच्या आगमनापर्यंत रंगल्या. आप्तेष्ट, नातेवाईक, मित्र यांनी मुस्लिम बांधवांच्या घरी जाऊन शिरखुर्म्याचा आनंद लुटला. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या घोडेगाव नगरीत शांततेत तसेच मोठ्या उत्साहात ईद साजरी झाली आहे. या बातमीची दृश्य पाठवली आहे आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठीवाडी यांनी. पाहुयात.
वालेकुम. तमाम आलम को ईद मुबारक हो. अल्लाह ताला ने मुसलमानों पर पांच फ़र्ज़ अदा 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 फ़र्ज़ किए हैं, रोज़ा, नमाज, हज, ज़कात. तो महीने भर के मुसलमानों ने जो रोज़ा रखा है, इसके एवज़ अल्लाह ताला मुसलमानों को दो खुशियाँ नसीब फरमाता है, एक ईद और एक बकरीद. अल्लाह का करम है, लाख लाख करम है कि 2-3 साल से हुकूमत के हिसाब से घरों में ही नमाज़ें पढ़ी जा रही थी, लेकिन हुकूमत के हुक्म से आज ईद ईद उल फित्र ईदगाह पे पढ़ी गई है. ये शुक्रिया हिंदुस्तान सरजमीन का. अब सब सरजमीन हिंदुस्तान को ईद मुबारक और शुभेच्छा ईद की देते हैं. तमाम हिंदू मुस्लिम भावांना ईदची शुभेच्छा.